हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि मला ह्या घेवड्याच्या दाण्यांची भाजी करायची होती, कारण आता शेंगा संपल्यात आणि हेच दाणे ओरत झाले होते, म्हणजे शेंगा मोठ्या झाल्या होत्या आणि दाणे झाले होते. तर फायनली मग मी इथं ती भाजी कॅन्सल करून इथं डाळ बनवली. म्हणजे ही डाळ आहे, तर ही मसाला आहे, म्हणजे मसाला फ्राय म्हणतात ते. आणि इथं मी बनवल्या होत्या भाकरी, कारण सगळ्यांना जास्त भूक नव्हती आज, म्हणून ते मग हलकं. आणि आमचं एक लेबर आजारी पण होतं, म्हणून त्याच्यासाठी डाळ बनवली होती. इथं आमच्या इथं आले होते बाबा भाजी विकायला आणि त्यांची गाडी बंद पडली. तर आम्ही माझा नवरा त्यांची गाडी चालू करून देत होता बिचारा बाबा. तर मग असं होतं, ह्या वयातसुद्धा ते भाजी विकत होते, याचं आश्चर्य वाटलं होतं. जेव्हा मला माहीत नव्हतं तेव्हा ते भाजी घेऊन आले होते आणि मला म्हणत होते, बघा हे बघ, ही भाजी किती ताजी आणि फ्रेश आहे. आणि मी म्हणत होते कशाला घ्यायची उगाच, आपण दुसरी पण भाजी केली असती. पण ते मला म्हणत होते बाहेर येऊन बघा, जर बघ एकदा अजून तुला कोणती पाहिजे तर घे. मग मी बाहेर गेली तर बाबाची गाडी बंद होती. आणि मग आम्ही ह्या दोन जुड्या घेतल्या होत्या, ज्या या दोनच्या तीन करूनही व्यापारी विकतील. आणि नंतर आमच्या घरी आणले होते हे प्रसाद होता, म्हणजे मंगळवार होता म्हणून हा प्रसाद आणला होता. तर हे लाडू खाल्ले आणि याच्यातले काही ब्लॉग, काही क्लिप जुन्या पण आहेत. जेव्हा आम्ही शिर्डी गेलो होतो तिथं बघा, इथं शिर्डी नाही सॉरी शनी शिंगणापूर, तिथं रात्रीची वेळ होती, खूप गार वाजत होतं म्हणून बाया तिथल्या शेकत होत्या. मी पण तिथं शेकायला लागली. आणि शिर्डीला पहा, दुकानांना हे नसतं, शटर नसतं, म्हणजे दरवाजे नसतात. तर इथं तुम्ही पहा, प्रत्येक दुकानं इथं लागली होती, पण इथं कोणी काही घेऊन जा, पण इथं कोणी चोरी करत नव्हतं.